मम्मी, मला छोटस डॉग माझ्याकडे क्यूट.
बघू कसं आहे तोंड त्याचं. छान आहे ग, ओरिजिनल वाटतं ना.
ओरिजिनल राहतं पण खोटं खोटं आता ओरिजिनल तर घ्यायचं बाकी.
हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज माझा बड्डे आहे. तर सर्व काही माझ्यासाठी सरप्राईज होतं, मला काहीच माहीत नव्हतं. तर इथे केक वगैरे आणलेला होता आणि बड्डे सेलिब्रेशन एकदम वेळेवर करायचं ठरलं. म्हणजे सर्वांचा प्लॅन झालेला होता पण मला माहीत नव्हतं, तर मला सर्व वेळेवर कळालं. सो इथे माझा बड्डे सेलिब्रेट होतोय आता. शनूने इथे पूजा वगैरे केली माझी आणि तिला आनंद वाटतो ह्या गोष्टींमध्ये खूप. मागचं प्लांट्सचं बॅकग्राऊंड खूप छान असं वाटत होतं. आणि ओजसचा बड्डे पण आम्ही ह्याच टेरेसवर सेलिब्रेट केला, बट तो वेगळ्या साईडला केला होता. तर हा पण व्ह्यू खूप छान वाटतोय आणि जणू सर्व प्लांट्स आपल्याशी बोलताच आहेत. इथे पूजा पण करते. पूजा, पूजाचं नाव पूजाच आहे आणि ती पूजा करते. त्यानंतर इथे मम्मीने पण पूजा केली.
काय भेटत भेटलं रे.
भारी पेटलं एकदम.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Ojas. Day to you.
उलटा चाकू धरला.
खाऊ घाल ना आता केक.
इथे शोनूच्या पप्पांनी खूप सुंदर अशी मला पर्स गिफ्ट केली पर्पल कलरची आणि सलोनीने पण तिच्याकडून मला साईड बॅग गिफ्ट केली. आणि सर्व कलर्स आवडते होते, हा पण ग्रे कलर होता. आणि पूजाने खूपच छान असं गिफ्ट आणलं, मला जे हवं होतं ते. आणि इथे ओजसला आणि सलोनीला गिफ्ट उघडायचं असतं लगेच, सो ओपन करता येते. यामध्ये काय गिफ्ट निघेल माझ्यापेक्षा ओजसला आणि सलोनीला जास्त आतुरता लागली आहे. चला बघूया आपण आता त्यात काय निघतं असं. मी आणि पूजा एका शॉपमध्ये शॉपिंग करायला गेलो होतो. सो आम्ही तिथे खूप वस्तू खरेदी केल्या. तर मी तिला सहजच बोलली होती, पूजा ही ज्वेलरी पण छान आहे असं. ती मला त्यावेळेला हो बोलली आणि तिने मला बड्डेला तेच सरप्राईज आणलं. आणि मला खूप आनंद झाला होता की ती मी मला जे हवं होतं तेच ती घेऊन आली असं. ते गिफ्ट मला खूप आवडलं. इथे मला मम्मी पप्पांनी पैसे दिले दोघांनी आणि त्यानंतर आता आम्ही बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर जेवणासाठी बसणार होतो. तर बाहेरून पार्सल पावभाजी आणलेली होती. इथे पूजा पाव गरम करते आणि त्यानंतर आता आम्ही जेवायला बसू. सो इथे आम्ही सर्व टेरेसवर आणलं आहे भाजी, पाव, कांदा, लिंबू, त्यानंतर केक. आणि इथे आमची डिश रेडी झालेली आहे. मंचुरियन पण होतं सोबत. तर त्यानंतर खूप छान असे आम्ही जेवणं केले पोटभर. आणि इकडे मम्मी पप्पांचा उपवास होता म्हणून त्यांचं ऑलरेडी फराळ झालेलं होतं. सो आजचा बड्डेचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.